बेड लेवलच्या खाली एक मीटर आणि बेड लेवलच्या वर एक metre. R C C concrete असते, म्हणजे लोखंड बांधलेला असतो एट एम एमचा. ओके, तर हिची रुंदी पॉईंट चाळीस असते. पण हे दगड असे आले कारण की दोन पासष्टचा पाया असतो. हा दगडची रुंदी खालची जो मुख्य भिंतीचा पाया दोन पासष्टचा आहे, दोन पासष्टचा पाया, हे दोन्ही दगड इथं आल्यावर साडेबारा बारा सेंटीमीटर इकडे येतात आणि इथं आपण कोपिंग करतो ती पाईन पासष्ट होते. कधी याचा टॉप कितीचा असतो मुख्य भिंतीचा? पाईन पाचचा. जरी आर सी सीची पडती पाईन चाळीसची असेल पण इथं हे दोन्ही दगड आल्यावर इथं कोपिंग आपण याची रुंदी पाईन पासष्ट होते. लक्ष ठेवा, महत्वाचा विषय आहे. ओके, आणि ह्याचा बाजू उतार कितीचा असतो दगडासहित? एकास एक, दीड नाही, एकास एकचा साईड स्लोप असतो हा. आणि हे सगळे जो टॉप असतो मुख्य भिंत आणि हे साईड वॉल संरक्षक भिंतीचा टॉप पाईन चाळीसचा, फक्त हेडरचा टॉप पाईन तीसचा असतो. आता इथं काम करत असताना बऱ्याच मला जिल्ह्यावरून फोन येतात की गॅबियनचं काम परवडत नाही, गॅबियनचं काम ठेकेदारला परवडणार नाही किंवा सोडून जातात. सगळ्यात मेन काय आहे, मुख्य भिंती त्याची खोलाई फक्त किती आहे, एक मीटर आहे. ह्या आणि साईड वॉलची सुद्धा खोली किती आहे, एक मीटर. पण ही जो खोली आहे कशाची, पान उशीची आणि हेडरची पाईन पन्नास आहे. आपण काय करतो, तो जेसीबीवाला येतो तो काय करतो, ते अडीच मीटर, हे अडीच मीटर, हे दोन पासष्ट, हे दोन आणि पाईन तीसचा पुरा बॉक्स तयार करतो एक मीटर खोलीचा. सांगतो ही समस्या. आणि मग तेवढा बॉक्स खोल झाला एक मीटर खोलीचा, तिथं काँक्रीट भरता भरता बेड लेवलपर्यंत येता येता त्याचे अर्धे पैसे जिरतात बेडमध्ये. नंतर इकडचा जो काम करत असताना त्याला झिरो पैसे शिल्लक उरतात. म्हणून कामाची लेआउट कशी करणे, अगोदर मुख्य भिंत जो आहे मुख्य भिंतच फक्त आखणी करून देणे, ती पाईन ऐंशीचा स्लोप असा येतो. दोन पासष्ट झाला, खाली एक मीटर खोल जाईल तर पाईन ऐंशीचाच चर राहील, म्हणजे याची रुंदी किती राहील खाली पाईन ऐंशी, फक्त तेवढाच चर खोदायला सांगा पाईन ऐंशीचा. तो स्लोप वगैरे जाऊ द्या, ते फक्त कागदावर आहे, पण फील्डवर जेसीबीवाला स्लोप मेंटेन करत नाही. ह्याचा चर पाईन ऐंशीचा मारायचा बस. आणि ह्याचा चर हा हा जो चर आहे हा एक मीटरचा मारायचा, हाही एक मीटरचा, आणि हिला फक्त अर्धा मीटरच खोदायची बस, बेड लेवलपासून अर्धा मीटर खोल, अर्ध्यापेक्षाही कमीच खोल करायची, कारण लेबरनं मग पाईन दहा अजून उकरले जाते, कारण की जेसीबीनं पूर्ण साफ होत नाही. पाईन चाळीसच खोली करणे, याची खोली एक मीटरपेक्षाही कमी केली तर चालेल, पाईन ऐंशी केले तरी चालेल. नंतर आपण पावड्यानं ओरपताना ती बरोबर एक मीटर येऊन जाते. आधीच तुम्ही एक मीटर केले तर अजून खोली जाईल. काम करत आहे समजले का? हां, आता आपण हा लेआउटचा भाग जाऊ दे, साईट सिलेक्शन. आता नाला सरळ आलेला आहे, सरळ नाल्याच्या काटकोना प्रवाहामध्ये आखणी करायची. आलं लक्षात? कधी? कारण याचं कारण काय आहे, आता पूर समजा असा आला फोर्स, त्याचा फोर्स आला तर कुठे आदळेल?
इकडे आदळेल, म्हणजे हा काठ स्कोअर होऊ शकते. तोच कारण आहे म्हणून वळणावर कधी घेऊ नये. पण कधी कधी परिस्थिती अशी येते. आता इथं सरांनी मला परिस्थिती अशी सांगितली, हा शेतकरी तयार नव्हता, करोडो रुपये लेक एकर जमीन आहे, म्हणून ह्यांना खाली सरकावं लागलं. अशी परिस्थिती येते बरं, तुम्हाला येईल. ओके. म्हणून अन ॲक्च्युअल काय आहे, कधीही नाल्याला काटकोनामध्ये याची आखणी करण्याचा उद्देश तो आहे. ओके. आणि दुसरी गोष्ट, नाल्याचा जो काठ आहे, नाल्याचा काठ.